सांग व कमला, आता काय काय न्यावं लागते वावरात सांग. हा काड्या न्यावं लागते, काड्या तर वावरातच भेटन ना. काय राशन पाणी न्यावं लागते सांग, दे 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 आमच्या डोक्यावर आणि तूही घे तुझ्या डोक्यावर आणि चला. बाई मला पण घ्यावं लागणार आहे का डोक्यावर? मी नाही घेणार बाई, मी नाही घेणार काही माझ्या डोक्यावर. माझे केस खराब होतील, माझी हेअरस्टाईल खराब होतील, बिघडल माझी हेअरस्टाईल. मी नाही घेणार काही डोक्यावर बाई. नाही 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 ना, नाही नाही, तुला नाही काही घ्यावं लागत. आजकाल भावजायाचा जमाना आहे बाबा या, आजकाल नंदाच घेतेत वहिन्या, भावजाया काही घेत नाही डोक्यावर आजकाल. हो पदरच नाही घेत तर काय घेतीन, दुसरं काय घेतीन अजून डोक्यावर. आ सासू सासऱ्याच्या देखता पदरच नाही घेत तर. आजकाल नाही राहिलं बापा, आजकाल मोठं बदललं, सारं बदललं आता. नाही हो कमला, नाही कमलाची आहे? हो हो बाई हो, बरोबर आहे ना, एकदम बरोबर बोलत बाई तू. हा भावजाया नाही घेत काही डोक्यावर आता, आता नंदाच घ्या घेते, नंदाईलेच घ्यावं लागते आता. बरं ठीक आहे, चला मग. बाकीच्या कुठे? बाकीच्या गेल्या का वावरामध्ये? हो काही गेल्या, काही जावाच्या आहे. आम्ही आलो बापा, काही नेवाचं असन तर म्हटलं नेऊ लागतो. आणि दे काय काय नेवाचं आहे तर. काहीच जास्त नेवाचं नाही आहे शांताबाई, फक्त हे एक बोरं नेवाचं आहे, हे मी मा डोक्यावर घेऊन घेतो. तुम्ही कोणी काही करू नका, फक्त मा मांग मांग हात हलवत चला पार्टीले. हा हे एकच याच्यातच घेतलं ना सर एका बोऱ्यात. आमाय मावलं काय हो एका बोऱ्यात? हा कणिक, तेल, हिरोती, मीठ सगळं. हो मावलं मावलं, चांगलं दाबू दाबू भरली मी, मावलं पार मी बांधली दाबू दाबू मावलं. चला. आणि गौऱ्या व गौऱ्या वावरातच आहे का थापल्या? त्या उकंड्या उकंडराव बुड्यानं थापून ठेवल्या असं गौऱ्याने. पाय मले कसं आठवलं, आपण एक वेळा केली होती ना रोडगे पार्टी, तर कांता आणि मी आम्ही गेलो होतो बाई गौरी आणाले ना, बोंबलत बोंबलत आला होता उकंडराव बुडा, अय अय करून. मग जवळ आला, मग सांगलं तर मग प्रेमानं मन बोलायला लागला, न्या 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 म्हणे. मग आता नाही थापत काय? थापले असन ना? नाही आता नाही होत जास्त त्याच्यानं, आता गीता नाही थापत, फक्त वावरात राहते, वावर पाहते, खाते पेते. आता गौऱ्या गिवऱ्या नाही थापत. मग गौऱ्या व कमला कायच्यावर करशील तर मग रोडगे आणते ना, आणते ना मनीषाचे बाबा, सांगितलं मी मनीषाच्या बाबाले, ते वावरातच येतील डायरेक्ट, ते आलू वांगे सांबार घेऊन आणि गौऱ्या घेऊन डायरेक्ट वावरातच येतील. आपण चला चला आता, चला बरं, चला बरं, कोण कोण गेलं कोण कोण जावाचं आहे तर अजून चला. बाई डोलीचं झालंच नाही का? डोली चल ना ग लवकर, चल ना, झालंच नाही का ग तुझं? बाई किती उशीर लागतो का? अरे नाही ना, आपल्याला नाही जावं लागत. का आपल्याला का नाही जावं लागत? असं कसं? बाई तुम्ही आम्हाला स्पेशल रोडगे पार्टीसाठी थांबवलं आणि काय म्हणतात आई की आपल्याला नाही जावं लागत? मग कोणाला जावं लागते तर? कोणासाठी आहे तर मग रोडगे पार्टी? अच्छा गावातल्यांसाठी आहे का? बरं बरं समजलं मला, समजलं मला. म्हणजे रोडगे पार्टी गावातल्यांसाठी आणि आम्हाला कशाला थांबवलं मग
बाई आम्हाला कशाला थांबवलं? आम्ही आमची तयारी कशाला मोडली? आम्ही जात होतो ना, जाऊ द्यायचं होतं ना मग आम्हाला.
नाही ना नाही ना, हे बाय रोडगे पार्टी स्पेशल तुमच्यासाठीच आहे. गावातले तर मग सांगाच लागते, तुमच्यासाठीच आहे रोडगे पार्टी. तू तू पाहिली नाही ना, वावरही नाही आली तर वावरही नाही पाहिली. मी म्हटलं वावरात बी जाऊन पाहिशीन आणि रोडगे कसे बनते कसे लागते ते बी पाहिशीन म्हणलं. विदर्भ स्पेशल आहे रोडगे.
मग आई कशा बोलतात आपल्याला नाही जावं लागत म्हणून?
आई याच्यासाठी म्हणते का आता आता तू नाजूक आहे नाही ना, तूही नाजूक आहे शहरातली, आपली डॉली बी नाजूक आहे हं? आणि आई म्हातारी आहे, तर म्हणून आई अशी म्हणते का नयनाले आणि डॉलीले आणि मी वावरात नाही येत आता सध्या, आम्ही करून घेतो, आम्ही गावच्या बाया मी जातो, आम्ही रोडगे गिरगे तयार करून घेतो आणि मग तुम्ही या, हं? तिघ्या जणी मग तुम्ही या असं म्हणते आई, तुझ्यासाठीच म्हणते आणि डॉलीसाठी.
बाई ते तर आहेच, मी तर आहेच नाजूक, डॉली पण नाजूकच आहे, बरोबर आहे तुमचं. मग आम्ही कधी यायचं मग?
मी करतो ना मग, मी फोन करतो ना मग, आमचं झालं बनवून झालं की मग मी फोन करतो, तोपर्यंत मग हे आपले ऊन बी उतरून जाते नाही का, मग थंडावा येऊन जाते, मग तुम्हाला चांगलं लागेल वावरात येवाले आणि रोडगे खावाले, म्हणून तर मी फोन करतोच मग तसा तुले. हं?
ओके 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 ठीक आहे, हा ठीक आहे, जा मग आम्ही आराम करतो मग नाही का?
हो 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 आराम आराम करा, आराम करा तुम्ही, आराम करा ती घ्यायचं आणि मी फोन केला का मग ये जा, आई घेऊन ये जो मग. हा दोघीले बी बरोबर आणजो. हं? हो आणतो ना आम्ही, बरोबर आणतो दोघीले बी.
चल चल डोली चल, आपल्याला नाही जायचं आताच, आपण नंतर जायचं आपल्याला. चल चल आराम कर तू पण.
आई काहून मामीले आणि डोलीले काहून नाही जावाचं आहे?
अ, ऊन पाय बरं, ऊन किती आहे आणि हाय दोघी बी नाजूक, म्हणून मग थंड झालं म्हणजे थोडंसं आमचं झालं म्हणजे मी फोन कर मग आजी घेऊन येईन मग सगळे त्याले दोघीले, नाही तर तू घेऊन ये जो आजीले दोघीले त्याले ती गेले घेऊन येजो मग ती गेले.
अं, चाल ना, मी आता ते बोरं नेऊन देतो ना तुले, ते एवढं मोठं बोरं का तू नेशील का डोक्यावर? चल मी वावरात नेऊन देतो आणि मग घरी येऊन जाईन, मग यायले घेऊन येईन मी.
आता नेत होती मी.
अं, नाही आण, मी नेऊन देतो, वावरातच नेवा लागते ना, आण दे मी घेऊन चालतो.
घे बा मग चाल घेऊन.
आजी असं आहे तू मला कुठंच नेत नाही, कुठंच नाही नेत तू मला. मांगल्या दिवशी तू यात्रेला गेली होती तिथं बी मला नेलं नव्हतं. तुम्हाला कुठंच नाही नेत आजी, कुठंच नाही नेत मला तू.
तू शाळा राहते ना बाबू, मग कशी घेऊन जाऊ तुले? शाळा पाडून तुले घेऊन जाऊ काय? हं? शाळा नव्हती का तुई? आज बी तुझी शाळा आहे ना?
नाही आजी तसं नाही आहे, गोष्ट तशी नाही आहे. हा गोष्ट अशी आहे तुम्हाला कुठं नेत नाही, कारण का नाही तुला माही शरम लागते, मी डोंबरा आहे तू पांढरी आहे म्हणून तुला माही शरम लागते, म्हणून तुम्हाला कुठं नेत नाही आजी.
<laughs> कोण सांगितलं रे तुले? हा? तू डोंबडा आहे ना, मी पांढरी आहे म्हणून तुला नेत नाही. हा? आणि तुले काय आ, पुन्हा कसा बोलते हो या? हा, हे असं कोण सांगितलं याले? आजवरी नाही बोलला असा ना.
काय माहिती राजू, कोणी सांगितलं तुला हे सगळं की तू डोंबरा आहे ना आजी पांढरी आहे म्हणून शरम लागते म्हणून? हा? काही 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 पण बोलतो का, काही पण बोलतो का राजू? हे बघ, असं काही काहीच काही नाही बोलायचं बेटा. हा, असं डोंबरं पांढरं यात काही भेदभाव नसतो आणि यात काही शर्मेची गोष्ट नाही. हं? सगळे आपापल्या परीने सगळे चांगले आहे. तू किती सुंदर आहेस, जरी डोंबरा असला तरी पण किती सुंदर आहेस तू, किती छान दिसतोस मस्त गोलमटोल.
असंच आहे आई, आई असंच आहे. गोष्टी असंच आहे, गोष्टी गोष्ट अशीच आहे. मी डोंबरा आहे म्हणूनच मला तू बी कुठून येत नाही, आजी बी कुठून येत नाही.
नाही रे राजू, असं नाही रे. आता तू डोंबरा थोडी आहे, तू सावडा आहे. आणि डोंबरन का पांढरं याच्यात काय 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 म्हणजे काय होते याले? असं काय नसते. स्किनचा कलर कसाही असो, हं? काय नाही होत त्याले. आणि तू शाळा होती म्हणून नाही नेली मी तुले. अन गुड्डीला नेली का मग? गुड्डी तर पांढरी आहे, मग तिला नेतो का मी? तिला बी तर नाही नेत का नाही? हं? आई बी नाही नेत.
ते लहान आहे म्हणून नाही नेत तू तिले आजी, आणि आई बी नाही नेत, लहान आहे ते म्हणून.
राजू असं नाही आहे बेटा. हा, हे गोष्ट तू मनातून काढून टाक. असं काहीच असं काही पण मनात नाही भरायचं. हा, ते काही नसते, ते डोंबडं काळ पांढरं काही नसते. हा, सगळे एक आहे. आम्ही खूप प्रेम करतो तुझ्यावर. आणि तुला आता मी दिवाळीची खरेदी करायला जाते तेव्हा नेत नाही का तुला? आता होळी येणार तर होळीची खरेदी करायला मी नेणार नाही का तुला? नेईन ना. हा, मग असं राहिलं असतं तर मी तुला नेलं असतं का? दिवाळीची खरेदी करायला नेलं असतं का मी तुला? असं असतं तर?
आई असं आहे तर मग आजीले म्हण आता मी पार्टीत येतो म्हणा, मी पार्टीत जातो आता, मला पार्टीत जावायचं आहे म्हण आजीले, राजूला घेऊन जा म्हणा पार्टीले, म्हण आजीले मग असं आहे तर.
मग तुझी शाळा, शाळेचं काय? राजू हे पाय, एक गोष्ट सांगतो, सहा वाजेपर्यंत पार्टी चालणार आहे. हा, तर असं कर, शाळेत जाय, दोघे बहीण भाऊ बहीण भावंड शाळेत जा आणि शाळेतून आल्यावर वावरात येऊन जा जा. हं? आई बी येते. हा, पुन्हा तिकडून विजय बी येते आज लवकर. हा, आई बाबा आणि तुम्ही दोघं आणि आपला अथर्व असे तिघ जण येऊन जाता वावरात. हा, सुट्टी झाली शाळेची का? हा पुन्हा काय म्हटलं, अथर्वले घेऊन या दोघाले घेऊन येऊन जातो वावरात. हा, रोडगे पार्टी हाय आता कमलानं देऊन राहिली रोडगे पार्टी कमला. हो राजू, शाळा पण होते आणि पार्टी पण होते. आतापासून जाऊन मग काय करणार आहे तू? हं? तर नंतर जाऊ आपण, बाबा आल्यानंतर आपण सर्वजण जाऊ. हं?
ठीक आहे आई. आजी आता सांगून देतो, पार्टी बंद नाही झाली पाहिजे. पार्टी बंद झाली का पाय मग तू, मी तुला कधीच कुठे नाही जाऊ देवाचा मग. हं?
अरे नाही होत, पार्टी बंद नाही होत. हो
घे आता कमला, हे घे. ह्या एका पोत्यामध्ये गौऱ्या आहे, एका पोत्यामध्ये आलू वांगे आहे. हे दिल आणून याच्यातच आहे सगळं. आलू वांगे अजून अं, हरा धनिया घी याच्यातच आहे. घे काढून घे आणि करा आता, बनवा आता. वा करा सुरू आता तुम्ही.
आणि तुम्ही जे सरपंच भाऊ, तुम्ही कुठे चालले म्हटलं? घ्या करा आता आणून दिलो. तुम्ही करू लागा जरासं ते गौऱ्या गिवऱ्या पेटून तर द्या जराशे. हं?
आता अं, कमलाला माहित आहे ते सगळं. कमला.
अहो इंदिरा, हे आपल्यालाच करणं नाहीये. गौऱ्या भाजणं आपल्यालाच आहे ना, गौऱ्या पेटवणं आपल्यालाच आहे ना, हे आपलं रोडगे भाजणं आपल्यालाच आहे. हे चालले पार्टी करायला आता.
हा मग आपण काय करून राहिलो होतो? हे तर पार्टीच होते होय ना, एकत्रच करा ना. आता ते अलग करते ना, तू अलग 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 घरचे आहा का तुम्ही? हो कमला, अलग अलग आहा का तुम्ही? अलग अलग पार्टी करता. ते कुठे चालले पार्टी करायला? इथंच करा ना म्हणा आता. ते अलग करते ना, आपण अलग करू काय?
हो ना, हे कसं गड्या सरपंच भाऊ आम्हाला काही समजलं नाही बाबा. एकाच घरच्या आता संग मगच पार्टी अलग अलग कशी करता बाबा पार्टी? आता तुम्ही थांबले असते एकाच संग संग मग एकातच केलं असतं तर गौऱ्या भात झाले, गौऱ्या पेटवाले, अजून ते अंदर अजून त्याच्यामध्ये रोडगे टाकायला लागते, ते जरा मदत केली असती तुम्ही.
हे रोडगे आपल्यालाच करणं आहे, पण हे त्याची अलगची पार्टी आहे, म्हणजे मा भावाले स्पेशल पार्टी देतो म्हणून यायनं शब्द दिलाय, तर म्हणून हे मा भावाले स्पेशल पार्टी देवाले चालले बाबा. तर होऊन जाते ना आपल्याला, करून घेऊ, होत नाही काय? रोडगे करणं माया म्हणजे काय मोठं कठीण आहे काय? हो शांताबाई, होणार नाही काय आपल्याला? होते होते, नाही तर काय काय मोठं कठीण आहे काय? होते, केलं तर सारच होते, करून घेऊ आपण. आले होते गोल्याचे बाबाई मला सांगायला लागले होते कमी पार्टीला जातो म्हणून, ते यायच्या संगत चालले सरपंच भाऊ गोल्याचे बाबा इथं चालले काय ना?
वहिनी हो, मी सरपंच भाऊ अजून अं, हे रामदास भाऊ, शामराव भाऊ असे आणि यायचे साडेच आहेत, असे चाललो आम्ही आता. बरं ठीक आहे मग अं, सरपंच भाऊ चला, वाट पाहत असते.
हो जा जा जा, तुम्ही तुमचा एन्जॉय करा, आनंद घ्या, आम्ही हे करून टाकतो. मग जेवायला जेवायला नाही येवायचे का हो मग? हे, सरपंच भाऊ, मग जेवायला नाही येवायचे का तुम्ही? मग रोडगे खावाले
येऊ ना येऊ ना आता तुम्ही अं, रोडगे बनवा, काय आलू वांग्याची भाजी बनवता काय, तर मग आम्ही येतो ना, मग आम्ही येतो चार एक वाजता येऊन जातो आम्ही, मग करू थोडीशी मदत आलो का.
जा मग आता तुम्ही, आम्ही सुरू करतो आता रोडगे बनवून. मदत काय करा तुम्ही, काय मदत करा तुम्ही सगळं झाल्यावर जेवायला ये जा, जा मग.
बरं बरं चाललो आम्ही, पाहून घ्यायचा करून घ्यायचा. हा
जा मग सरपंच भाऊ, जा करून घ्या तुम्ही तुमचं, आम्ही पाहतो करतो आम्ही आता.
आई मी जाऊ का थांबू?
तू जा, तो काय काम आहे, जा करून घेतो आम्ही. हो नाही शांताबाई? हो जाय अजय, जाय तोय जाय. मग आम्ही फोन करन मग कमला तुले झालं का मग आपल्या त्या मामीले आणि डॉलीले नाही ना हे आपली आजी, आजीले घेऊन येऊन जातो मग.
बरं.
इथं इथंच करू का बघ कमला? इथं लफाडा मैदानात इथं ऊन किती तपून राहिली हो, ऊन घडी लागते ना. चला नाही तर तिकडे त्या झाडाखाली. नाही हो शांताबाई, तिकडे का मस्त झाड जुड आहे, तिकडे चला, उचला हे तिकडे घेऊन जाऊ. हो हो इथं लागन तर इथं पंक्ता बसू मग, बनवून झालं का इथं पंक्ता करून टाकू, इथं पंक्ता बसून टाकू, इथं जेवण करून टाकू लागन तर. पण बनवायचं तिकडे झाडाखाली चला गडे, तिथं मस्त गौऱ्या, तिथं पहिले गौऱ्या पेटून टाकू आणि गौऱ्या पेटत राहते, इकडे वांग्याची भाजी बनवू. हम्म हो चला मग तिकडे चला. जमला आता, चांगल्या पेटले आता मस्त, ह्या हवाई चांगली सुरू आहे तर मस्त पेटू दे आता पुऱ्या ह्या गौऱ्या, हो दे पुऱ्या अशा धग धग मस्त. कैपर्यंत पेटवा लागन आता ह्या गौऱ्या अशा पुऱ्या निवे होऊ द्यावा याचे नाही शांताबाई, पुऱ्या याचे निवे होऊ द्या कोळशे है ना.
हो कोळशे खायले होते त्याचे, मस्त पांढरं पांढरं होते हे पुरं. मग आता पुऱ्या गौऱ्या जायल्या तर चांगल्या मस्त गरम होते पुरं, पांढरं होते पुरं. आणि मग त्याच्यात टाकूया रोडगे. कमला कोणी नाही आले हो अजून वावरात? सांगितली होती ना सारेले का बस मोजके मोजके आम्हाला दोघे तिघीलाच सांगितली? आम्हाला सांगितलं ना हो बापा, साराईले सांगितलं म्या, घरी जाऊ जाऊ सांगितलं म्या सगळ्याले, रोडगे पार्टी आहे वावरात ये जा, वार वार वावरात ये जा म्हणून. येतीन येतीन आता एक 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 पाय कनी तर सगळे उतरते. टाइम सांगितली होती कमला का बस ये जा ये जा ये जा, किती वाजता ये जा काय ये जा हे नाही सांगितलं. संध्याकाळी येतील मग सारे, मग रोडगे बनवून का संध्याकाळपर्यंत वाट पाहू का सगळ्याची? हं? टाइम म्हणजे टाइम नाही सांगितलं, पण हे तर सांगितलं ना दुपारी ये जा म्हणून, दुपारी ये जा हे सांगितलं म्या, सगळ्यालेच तर सांगितलं. येतीन येतीन आता हे गौऱ्या जायते तोपर्यंत चला दोघी जणी उंडे करा रोडगे आणि दोघी जणी आलू वांगे कापा करा पट पट. तुम्ही कमलन तू करा दोघी जणी रोडगे, आम्ही वांगे आलू वांगे कापतो इंदिरानं मी, मग बाकी येते तो अजून तर त्याला लसण घेसन शिलाले लावतो मग. हो करा चला.
माणसं तर कोणीच नाही दिसत हो. हा ते सरपंच भाऊ बी कुठं आहे बापा? सरपंच भाऊ नाही, कमलाचा भाऊ नाही, अजून कमलाचा बाप नाही, पोरगही नाही, माणसं तर कोणीच नाही बापा. हा एका बाया बायाची पार्टी होय काय फक्त? कमला काही जबरदस्तीनं तर नाही देऊन राहिली हे रोडगे पार्टी. हा सरपंच भाऊ नाही म्हणत असं, हे म्हणत असं, मी देतो, तुम्ही नको करा, मी जातो, मी एकटीच करतो, असं तर नाही होय? हा हो इंदिरा?
नाही वा, आले होते सरपंच भाऊनच आणून दिलं हे सगळं. सरपंच भाऊ रामलाल भाऊ त्याने आणून दिलं हे सगळं, पाण्याच्या कॅना अजून काय म्हणते आलू वांगे गौऱ्या त्याने आणून दिलं आणि गेले ते.
कुठं? आणि हे गौऱ्या कोण पेटवल्या ह्या? हे माणसाशिवाय होते का? हे बाया करू शकते का बापा हे? हा
काय नाही करू शकतो बाया, काय बोलत म्हणजे हे शांताबाई ना कमला ना म्या गंगा ना आम्ही दोघ तिघी चौघी ना आम्ही पेटवले हे गौऱ्या. काय मोठं कठीण आहे का हे, बाया नाही करू शकत. आम्ही केलं ते आता रोडगे बनून राहिले का तिकडे. हा शांताबाई ना कमला रोडगे बनून राहिले तिकडे, मग याच्यात टाका लागते रोडगे.
कोण टाकन तो?
आपण कोण टाकन खावाले आपण आणून टाकाले कोण राहील?
नाही माणसं कुठं गेले मग? सरपंच भाऊ आणून दिलं ना, कुठं गेले? नाही तर म्हणतो मी आणून देतो, मी काही करणार नाही. हं?
अहो तसं नाही बापा मुन्नी, ते कमलाचा भाऊ आले, कमलाच्या भावाले काय स्पेशल पार्टी देतो म्हणे, काय जबान दिली म्हणे, शब्द दिला शाया आपल्या सरपंच भाऊ ना सायाले का साड्याले कवा मी स्पेशल पार्टी देतो, ते गेले स्पेशल पार्टी कराले. आपल्याला बाया बाया तुम्ही करून टाका असं होय, येते ते चार वाजता जेवाले. असं असं मग बाया बाया करून टाका. नाही काय काय बनवते तर मग वरण आलू वांग्याची भाजी आता कापून आपण आता गंगा आणते पोत आलू वांग्याचं, आलू वांग्याची भाजी आणि वरण भात सलाद रोडगे होते. मग बाया बाया करून घेते ना, बाया बी आहेत ना आपण लय मोठे होते, नाही तर काय तर मग करायला बसलं तर सरच होते माय. घ्या हो आलू वांगे घे बापा, आणलं काय पोत एकटीनंच काय हो इंदिरा येतो नाही बापा उचलाले.
येत होतो म्हणून मी, आता तूच तर म्हणली मग नाही नाही येऊ नको मी सांगतो म्हणून. आता म्हणतो आले नाही म्हणतो. हा आणले तर काय व गंगा दोन्ही इकून तूच वाजवत बरीच आहे व.
घे मग आणले बापा, आणले हे आलू वांगे आणले आणि आले काय बिमला ताईनं मुन्नी आले, बाकी पार्वती यावाची आहे नाही अजून.
सगळ्याच्या वाचा आहे. पार्वती काय ते गीता ते बेबीबाई अजून शांताबाई ती बहीण सारेच तर येवाच्या आहे.
आणि गंज आण मोठा गंगा कायच्यात कापू हे आलू वांगे खाली मातीत ठेवू का कापून?
आता मी जातो बोर आणली मुन्नी, जाय तिथून गंज घेऊन ये, पाणी आणजो त्याच्यात.
हा जा व मुन्नी जा घेऊन ये, आपल्यालाच करणं आहे. हातमीरे हातमीर करू लागा पटपट पटपट करू तर पटपट होईल. हा आपल्यालाच करणं ना आपल्यालाच खाणार. जा घेऊन ये गंज घेऊन ये.
हो आणतो बापा. चला हो विमलाताई.
आता विमला ताईले काय नेतो, तूच जा ना जेवण जुवण हाताने जाय ना घेऊन ये. बसू दे विमला ताईले, बसावा विमला ताई तुम्ही जाय, तूच जाय मी मुन्नी आण घेऊन ये.
भारी किती होईन व इंदिरा, एकटीनं आण होईन काय? पाणी बी आण म्हणते त्याच्यात तर.
पाणी गायले पाणी नको आणू, तिथं नेऊनच पाणी टाकू, पाणी नको आणू, तसंच गंज घेऊन ये जाय, कापू कापू टाकू त्याच्यात.
हो जाय घेऊन ये तसाच गंज. कमला काय ले जातो तिकडे विचार ना ते गंगा गी इंदिरा बसल्या आणि तिथं विचार इथूनच झालं काय म्हणून ते गौद्या.
झाले वा आलू वांगे कापून झाले, झाले का तुमच्या रोडगे झाले का बनवून? हे गवऱ्या झाले ना पांढऱ्या, टाका याच्यात रोडगे आता पटकन.
पाय तिकूनच आवाज दिला तिनं. हो झाले आमचे रोडगे थापून झाले. गंगा इंदिरा आणा इकडे ते आलू वांगे भाजी बनवून घ्या तुम्ही दोघी जणी, आम्ही रोडगे टाकून देतो त्याच्यात. ते पाय आणले गंगाना आलू वांगे, आण आण. हो झाले बापा घ्या. कोण बनवून राहिलं भाजी?
तूच बनव ना गंगा, तू आणि इंदिरा दोघे मिळून बनवा भाजी. इंदिरा चांगली टेस्टी भाजी बनवते, इंदिराच्या हातची भाजी खायला मजा येईल नाही हो शांताबाई?
मले येते मले येते म्हणा, पण एवढी टेस्टी मा हातची भाजी नाही जमत गड्या. इंदिराच्या हातची जमन तर जमन, इंदिराले सांगा बनवाले, मी फक्त तिची मदत करतो, मी तिला देवाले, बाकी बनवून तेच. हो तर मदतच कर, बाकी बनवून ती तिलेच बनवू दे, तू मदत कर. आम्ही तोपर्यंत हे रोडगे त्याच्यात टाकून देतो, हा भट्टीत रोडगे टाकून देतो आम्ही, तोपर्यंत मग इकडे भाजी बघारता तोपर्यंत तिकडे रोडगे शिजते. हा हा शांताबाई रोडगे शिजायला काही टाइम लागते, काही लवकर नाही होत, एक दीड घंटा लागते. पहिले इकून टाका लागन, मग इकून टाका लागन, मग पुरं दाबून द्यावं लागते, मग अजून शिजू द्यावं लागते, मग असेच होते का रोडगे असे शिजते का?
ओय मारी मा, एवढा टाइम लागते काय व? रोडगे शिजाले मग घे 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 उचल उचल लवकर चला मग टाकून देऊ फटकन या.
हो लागते बेबी बाई लागते, रोडगे शिजाले टाइम लागते. चला आपण रोड चालव कमला, रोडगे टाकून देऊ तिथं. हो टाकून द्या पटकन, रोडगे टाकून द्या, आता गरम गरम आहे, पटपट द्या टाकून फटकन, चांगले शिजल्या जाईल नाही तर पकणार नाही ते रोडगे, अजून डबल आपल्याला करावं लागन मेहनत. जा पटकन उठा टाका. इंदिरा ये इकडे ये, तुला बनवा लागते भाजी आता.
अहो बनवून घ्या ना मा, बनवून घ्या ना. काय बापा बनवून घ्या बनवून घ्या.
नाही नाही तूच ये.
हो इंदिरा ये हो, तूच ये हो इंदिरा, तूच बनव भाजी, तुझ्यासाठी भाजी खावाची आहे आज. काय आहे बापा मा हातात, माझ हातची भाजी खावाची आहे तुम्हाला.
अहो जादू आहे तो हातात जादू. ये ये आपण दोघे बनवू, एकटी नाही म्हणत तुले, आपण दोघे बनवू.
हा हो हो बापा येतो येतो. आम्हाला काही आल्या हो तुम्ही? हा म्हणे तू तर आहे हो, आम्हाला आवाज नाही दिली, एकटीच येऊन गेली काय?
मलेच कोण आवाज दिला तर मले हे विमलाताईनं आणलं मले, तेव्हा मी आली. आणि मी अजून कोणाला आवाज देत बसू आता? सांगलं ना कमलानं सगळे इले तर येऊन जा ना, वाट पाहा का एकामेकाची, का एकामेकीला आवाज आवाज देत बसतील का?
आणि मग बाई मी पाहून राहिली, अ, कोण जाते कोण जाते, कोणा संग जाऊ कोणा संग जाऊ, कोण आवाज देते म्हणजे पाहूनच राहिली मी. हा मग बापा हे कांताबाई दिसली, हिच्या संग येऊन गेली, नाही तर मी तर येतच नव्हती मग.
आली ना मग, बरं ठीक आहे बस आता. आणि कांता शांताबाई तर लवकरच आली, पहिलेच आली, आणि तू काहून मागं पडली?
शांताबाई काही आली मला नाही माहित बा, मी इकडल्या कोणत्यावर, शांताबाई तिकडल्या कोणत्यावर, तर शांताबाई कुठं जाते काही जाते मला काही माहित नाही पडत.
तसंही शांताबाईच्या घरची गोष्ट तुला कोणतीच माहित नाही पडत नाही?
नाही आली मी तर मग शांताबाई सांगते. आता काय एक एक गोष्ट घेऊन माघारी येईन का शांताबाई?
नाही पण किती झालं तर तू सगळी बहीण होय, तुझ्यापाशी सांगितलं पाहिजे शांताबाईनं गोष्टी. आता हिची अं, गौरीची तब्येत खराब होती, सलाईनागी चालू आहे, तुला माहित आहे?
माहित आहे मला.
हा म्या म्हटलं का तेही माहित आहे का नाही माहित आहे बापा म्हटलं. प्रेग्नेंट आहे हे तुला माहित नव्हतं ना, सगळ्याला सांगितलं शांताबाईनं, तुला थोडी सांगितलं होतं.
बोलली होती शांताबाई तेव्हा, राहू दे ना. पायदा गड्या बेबी बाई, पायदा तिथं पाय घे जळून जाईन बाबा, अल्ला दी उभे राहा अल्ला बा साईडनं.
अ, नाही जयत हो शांती आहे, नाही जयत.
मी तर तुला मारेनच कृष्णा, थांब तू, जाशील कुठं तू, थांब तू.
अरे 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 काय होई लेकरं हो? आम्हा कशा आहे कडे लेकरं इस्ते गिस्ते पडतील फालतूचे, काहून गडे एका ठिकाणी बसून नाही राहिले हे?
राजू तुला काय म्हटलं, जाऊ नको, धावू नको, धावू नको त्याच्या मागं बिलकुल.
आजी मी धावून नाही राहिलो ना, पण ते धावून राहिले, मी समजावर जातो ना ते, मी चालतच तर चाललो, मी धावत चाललो का मी?
अ, कायले एका ठिकाणी बसून राह. म्या घरून काय म्हणून म्हणून तुला आणत नव्हती मी. आणि काय बोललं, कसं कसं बोलत होता घरी, आता मस्ती करायला आला का इथं? बिलकुल एका ठिकाणी शांत बस.
हो ना बाई, हे गंगाचा नातून पार्वतीची पोरगी नुसते बाई भांडत राहते ते दोघं.
काय केलं व? आ मानात्वानं काय केलं बापा? इथं आणली का आपत मानात्वानं?